Solapur महानगरपालिकेचे कौतुक कितीही केले तरी कमीच आहे, कारण सोलापूर महानगरपालिकेत अलीकडे अंधाधुंदी कारभार वाढलेले आहेत. अंधाधुंदी कारभारामुळे सामान्य नागरिकांना त्रासदायक बनलेले आहेत. अनेक तक्रारी दाखल करून सुद्धा महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी अजिबात लक्ष देत नाही. त्यामुळे सोलापूरची अवस्था अशी झालेली आहे. महानगरपालिकेचे विज्ञान विभागात या कार्यालयात अंधाधुंदी कारभारामुळे आणि उलट्या डोक्याच्या अधिकाऱ्यांच्या कारणामुळे एका धोकादायक झाडाला सुरक्षित म्हणून प्रमाणपत्र देतो, ही किती लाजवणी गोष्ट आहे. महानगरपालिकेत असे गैरप्रकार दररोज चालतात. आंधळा मारतो दोडा आणि कुत्रा शेपूट हलवतो अशी अवस्था सोलापूर महानगरपालिकेची झालेली आहे. या अधिकाऱ्यामुळे सोलापूरची वाट लागली आहे. याबाबत हकीकत अशी की सोलापूर शहरात शास्त्रीनगर भागातील डॉक्टर अन्सारी चौक येथे एका उर्दू शाळेच्या समोर एक झाड धोकादायक असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते व काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रफिक चकोले यांनी नव आदर्श समाजसेवा मंडळ या संस्थेच्या वतीने दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये उद्यान प्रमुख अधिकारी सोलापूर महानगरपालिकेकडे धोकादायक वृक्षाबाबत तक्रार दाखल करण्यात आली होती. तीन महिन्यानंतर उद्यान विभागाची धोकादायक वृक्षाची कोणतीही तपासणी न करता सदर झाड सुरक्षित असल्याचे प्रमाणपत्र देतो, ही खेदाची बाब आहे. म्हणजे असं झाला आंधळा पिसतो आणि कुत्रा खातो अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. मात्र शेवटी तो झाड काल दिनांक अठ्ठावीस मे रोजी जोरदार पाऊस पडल्यामुळे सदर झाड तुटून खाली पडला. खाली पडल्यानंतर आजूबाजूची विद्युत वाहिनी सगळे बंद झाली, रस्ता बंद झाला. बरं झालं शाळांना सुट्टी असल्या कारणामुळे या रोडवर समोर शाळा असल्या कारणामुळे लहान मुलांची वर्दळ जास्त असते. अशा स्थितीत कदाचित हा झाड पडला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. याचे जबाबदार कोण हा प्रश्न नागरिकाच्या समोर आहे. या उलट्या डोक्याच्या अधिकाऱ्यांनी एका धोकादायक झाडाला सुरक्षित म्हणून प्रमाणपत्र देतो ही कितपत योग्य आहे याची तपासणी करणे आवश्यक आहे. महानगरपालिकेचे आयुक्त यांनी याकडे जातीने लक्ष देऊन या उद्यान समितीतील अधिकारी कर्मचाऱ्यांची तात्काळ निलंबित करण्यात यावा. न शिकलेले अधिकाऱ्यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही असे या भागातील नागरिकांचे मत आहे. आपण पाहूया सविस्तर video. Bureau report, Zamzam news India.
Solapur शहरातील शास्त्रीनगर भागात डॉक्टर अन्सारी चौक ते भगतसिंग चौक दरम्यान उर्दू शाळा आहे. या उर्दू शाळेच्या समोर उर्दू शाळेसमोर जे जे झाड होता आणि झाड यापूर्वी दोनदा पडलेलं आहे. पडल्यानंतर जे झाड उरलेला होता ते झाड पाडून टाकावे म्हणून मी महापालिकेला उद्यान खात्याला पत्र दिलं होतं नवाद समाजसेवा मंडळाच्या वतीने. परंतु त्या लोकांनी सर्वे केले म्हणून सर्वे केलेले आहे, तो झाड पा, पा, पडत नाही, ते झाड पाडू नका आणि पाडू शकत नाही म्हणून मला पत्राचे उत्तर दिलेलं आहे. आणि ते झाड तुम्ही जर पाडले असा पाड पाडत असाल तर मी तुम तुमच्याकडे कारवाई करू असं मला उल्लेख केलेला आहे. ते पत्र माझ्यापाशी आहे.
कोणी पाठवलं हे पत्र?
बाग खात्याने, महापालिकेच्या बाग खात्याने पाठवून दिलेलं आहे.
मंडई विधान समिती
मंडा मंडा उद्यान बाग खात्याने पाठवून उत्तर दिलेलं आहे.
त्यांनी असं उत्तर दिलं.
त्याला विनंती करून त्याला सांगून सुद्धा तोंडी सांगून पत्र देऊन ते झाड पाडा बाबा, समोर शाळा आहे आणि सुदैवाने शाळांची सुट्टी आहे, उन्हाळी सुट्टी आहे आणि त्या अगर जर अगर शाळेची शाळा चालू असती तर नुकसान नुकसान झालं असता, त्याचे त्याचे कोण दिले असते.
अपघात झाला.
सध्या गाड्यावर झाड पडलेलं आहे, गाड्याचं नुकसान झालेलं आहे. यापूर्वी सुद्धा गाड्याचं नुकसान झालेला होता आणि आम्ही फोटो काढून सुद्धा दिलेला आहे. त्याचे फोटो सुद्धा माझ्यापाशी आहे, त्याचे पत्र आहे, माझ्या पत्र आहे. हे का आता नुकसान भरपाई कोण देणार याची? या जीव गेला असतं, जर मुलांचा जीव गेला असतं कोणाचा, शाळा चालू असती तर काय झालं असतं? सुदैवाने शाळा बंद आहे म्हणून बरं झालं. माननीय आयुक्त साहेबांना मी विनंती करतो आणि ह्याच्या ताबडतोब कारवाई करावी. आणि लाईट सुद्धा, लाईटची तार सुद्धा पडलेली आहे. सुदैवाने ते स्ट्रेट वायर आहे, बरं झालं ते चालू वायर झाले असते ते पाण्यामध्ये वायर गेलेला आहे, झाडावर वरती वायर तुटलेला आहे. साधा शाळा समोर आहे, याचा भाग गंभीर परिणाम होत होता. सदरवाने लोकांचे आमचे नशीब म्हणा कोणाला काय जीवित हानी झालेलं नाही. आणि आयुक्त साहेबांना विनंती करतो या ताबडतोब याच्यावर कारवाई करावी. सध्याला लाईट बंद करून लावलं, लाईटवाले आलेले आहेत, एम एस सी बीचे लोक आलेले आहेत, ते तार काढायला लागलेत. आणि विनंती आयुक्त साहेबांना विनंती करतो की याच्यावर ताबडतोब कारवाई करावी.